हॅलो फ्रेंड्स, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे, आजचा आपला टॉपिक असणार आहे की बांधकाम कामगार योजनेसाठी फॉर्म कुठून भरायचा आणि कसा भरायचा, त्याकरिता डॉक्युमेंट कोणकोणते लागतात, तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघाल, जेणेकरून तुम्हाला परिपूर्ण व्हिडिओ समजेल. तर चला येऊया आपण व्हिडिओमध्ये, बघूया आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती. बांधकाम कामगार योजना ऑनलाईन अर्ज येथून करा. बांधकाम कामगार योजना, बांधकाम कामगार बांधकाम बांधवाशीसाठी महत्त्वपूर्ण योजना. महाराष्ट्र इतर व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ मार्फत बांधकाम कामगार योजना कामगारांसाठी विविध योजना राबविण्यात जात आहे. बांधकाम कामगार योजना, बांधकाम कामगार योजना बेनिफिट्स, बांधकाम कामगार योजनेचे फायदे. Maharashtra building and other construction workers, बांधकाम कामगार नोंदणीकरिता आवश्यक कागदपत्रे, बांधकाम कामगार योजना पात्रता निष्कर्ष. तर संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. तर बघा, बांधकाम कामगार योजना बांधकाम कामगार यांच्यासाठी ही योजना खूपच महत्त्वाची ठरणार आहे. बांधकाम कामगारासाठी अवजारे खरेदी करण्यासाठी पाच लाख रुपयापर्यंत मदत देखील दिली जात आहे. तसेच इतर सामाजिक सुरक्षा योजना, शैक्षणिक योजना, अर्थसहाय्यक योजना, आरोग्यविषयक योजना अशी विविध कल्याणकारी योजना बांधकाम कामगार योजना यांच्यामध्ये तुम्हाला लाभ मिळणार आहे आणि इथून तुम्हाला देत आहे. आणि फॉर्म कसा भरायचा, तर बघा, बांधकाम कामगार योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगारांना खाली लिंक दिलेली आहे, तर या लिंकवरतून तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. या संकेतस्थळावर नोंदणी करून ऑनलाईन बांधकाम कामगार योजना ऑनलाईन फॉर्म अर्ज करता येणार आहे. अर्ज करण्यासाठी बांधकाम कामगारासाठी आवश्यक असणारी सर्व कागदपत्रे असणे गरजेचे आहे. तर बघा, बांधकाम कामगार योजना बेनिफिट्स, तर याचे फायदे बघूया. कामगारांना विविध कल्याणकारी योजनेचा लाभ मिळतो. विविध कल्याणकारी योजनेमधून आरोग्य संबंधित योजना, अर्थसहाय्यक योजना, सामाजिक सुरक्षा योजना, शैक्षणिक योजना इत्यादी योजनांचा लाभ कामगारांना मिळतो. परंतु या योजनेचा लाभ घेण्यासाठी कामगार हा नोंदणीकृत बांधकाम कामगार असणे गरजेचे आहे. तर बघूया संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. तर बांधकाम कामगारास त्याच्या कुटुंबास सामाजिक सुरक्षा, आरोग्य, आर्थिक सहाय्यक, सा शैक्षणिक योजना अंतर्गत कोणता काय लाभ मिळणार आहे, तर याची संपूर्ण माहिती आपण बघणार आहे. बांधकाम कामगारांना कोणता लाभ मिळणार, तसेच त्यासाठी लागणारे अर्ज, तसेच संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा, तर बघा, योजनेचे नाव बांधकाम कामगार योजना, मुख्य संकेतस्थळ, तर इथे लिंक दिलेली आहे, ते लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल, त्या लिंकद्वारे तुम्ही हे ओपन करू शकता. नोंदणी करण्यासाठी लिंक ओपन करायची आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन असणार आहे. लाभार्थी महाराष्ट्रातील बांधकाम कामगार, मिळणारा लाभ आर्थिक सहाय्यक विमा तसेच इतर योजनांचा लाभ. तर बघा, बांधकाम कामगार नोंदणीकरिता आवश्यक कागदपत्रे, तर डॉक्युमेंट्स बघूया. अर्जदाराचे आधार कार्ड, पॅन कार्ड, वाहन चालक परवाना, मतदान ओळखपत्र यापैकी कोणतीही एक तुम्हाला इथे लागणार आहे. वयाचा पुरावा तर जन्माचा दाखला, आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा टी सी किंवा वाहन चालक परवाना यापैकी कोणतीही डॉक्युमेंट तुम्हाला एक लागणार आहे. रहिवासी पुराव्यासाठी राशन कार्ड, आधार कार्ड किंवा मागील महिन्याचे बिल या तीनपैकी तुम्हाला एक लागणार आहे किंवा ग्रामपंचायत दाखला, आधार संमतीपत्र ते सुद्धा तुम्हाला लागणार आहे, ते साईटवरतून तुम्हाला डाउनलोड करून घ्यायचे आहे. आणि स्वघोषणापत्र ते सुद्धा तुम्हाला या साईटवरतून डाउनलोड करून त्याच्यावर तुम्हाला साईन करायचे आहे. मागील वर्षभरात नव्वद दिवस किंवा त्यापेक्षा अधिक दिवस काम केल्याबाबतचे नियोक्त्याचे ग्रामसेवक, महानगरपालिका, नगरपालिकेचे प्राधिकृत केल्याच्या अधिकाऱ्याचे प्रमाणपत्र ते सुद्धा तुम्हाला इथे लागणार आहे. तर नव्वद दिवस काम केल्याचे सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे, ते तुम्हाला तुमच्या ग्रामपंचायतमधून ग्रामसेवककडून तुम्हाला मिळणार आहे. त्यानंतर बघा, बँक खाते पासबुक तुम्हाला लागणार आहे आणि अर्जदाराचा फोटो तुम्हाला इथे लागणार आहे. तर बघा, तुम्ही तुमच्या स्मार्टफोनवरून सुद्धा अप्लाय करू शकता. जवळचे आपले सरकार सेवा केंद्र किंवा ऑनलाईन सुविधा केंद्रामध्ये जाऊनसुद्धा नोंदणी तुम्ही करू शकता. तर बघा, बांधकाम कामगार योजनाचे पात्रता निष्कर्ष. तर बघा, बांधकाम कामगार योजना रिन्युअल फॉर्म. बांधकाम कामगार योजनेसाठी नोंदणी केल्यानंतर नोंदणीचे नूतनीकरण म्हणजेच रिन्युअल करायचे असल्यास पोर्टलवरती त्यासाठी ऑप्शन दिलेले आहेत. नोंदणी नूतनीकरण करण्यासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागतो. कामगार योजना, तर बघा इथे लिंक दिलेली आहे, लिंकवर क्लिक करून नोंदणी नूतनीकरण करू शकता. तसेच नूतनीकरण फॉर्म अपडेट करावायचा असल्यास वरील लिंक दिलेली आहे, तर तुम्ही याच लिंकवरून सुद्धा तुम्ही इथून रिन्युअलसुद्धा करू शकता. तर असेच नवनवीन अपडेट्स बघण्याकरिता, स्कीम बघण्याकरिता Daily Updates अठ्ठ्याण्णव चौतीस या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस कराल, जेणेकरून तुमच्याकडे हर एक व्हिडिओची नोटिफिकेशन नक्की येईल. तर चला येऊया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.